की जवा आलो मी आळंदीमध्ये, जवा आलो मी आळंदीमध्ये, कपाळी चंदनाचा गंध लागला. की जवा आलो मी आळंदीमध्ये, कपाळी चंदनाचा गंध लागला. गुरुजी, तुमच्या सोबत राहून मला चंदनाचा सुगंध लागला. की तुमच्या सोबत राहून मला चंदनाचा सुगंध लागला. गुरुजी तुमच्यामुळंच मला येडामाईचा छंद लागला. कारण मी मुळात माळकरी आहे, मला येडामाई माहीत नव्हती, पण आज गुरुजींपाशी आल्यानंतर मला येडामाईचा छंद लागला. माझ्या मामांचं आगमन झाले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. की जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही, की जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही. की माझा जीव, माझा जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही. कारण सगळ्यांची इच्छा आहे, मी जेव्हापासून इथं राहतोय तेव्हा असे माझ्या विरोध लय जण आहेत विरोधात की लवकर मी इथून निघून जावं. पण माझं गुरुजींना काय सांगणं आहे, जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही, की माझा जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही. माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, कारण माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
माझ्यासाठी चंदन गुरुजी माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुजी माझी येडा माय.
जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही, जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही. कारण माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
या ठिकाणी माझे मामा यांच्याकडून मला 200 रुपयाचं बक्षीस आले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
मोठे मोठे शिष्य त्यांची मोठी मोठी गाणी. इथं आज शीतल दादा आहेत, साजन दादा आहेत, असे अनेक नामवंत कलाकार आहेत. बरोबर आहे का साजनदा? मोठे मोठे शिष्य त्यांची मोठी मोठी गाणी, की मोठे मोठे शिष्य त्यांची मोठी मोठी गाणी, पण माझ्या गाण्यामध्ये गुरु चंदन आई राणी.
माझ्या गाण्यामध्ये गुरु चंदन आई राणी, माझ्या गाण्यामध्ये गुरु चंदन आई राणी.
की मोठे मोठे शिष्य त्यांची मोठी मोठी गाणी, की मोठे मोठे शिष्य त्यांची मोठी मोठी गाणी, पण माझ्या गाण्यामध्ये गुरु चंदन आई राणी.
माझ्या गाण्यामध्ये गुरु चंदन आई राणी, माझ्या गाण्यामध्ये गुरु चंदन आई राणी.
की मोठे मोठे शिष्य त्यांची मोठी मोठी गाणी, माझ्या गाण्यामध्ये गुरु चंदन आई राणी. रक्ताचं पाणी करून धुतलं तुमचं पाय, की रक्ताचं पाणी करून तुमचं धुणार मी पाय, कारण माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
आदिनाथाची पाकर सदा हात शिरी राय, की आदिनाथाची पाकर सदा हात शिरी राय, कारण माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माई हाय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
गुरुजी गावे तुमचे गुरु.
हॅलो.
साजनदा, मला माहित आहे तुम्हाला माझं गाणं आवडत नाही, पण एवढा अंतर होऊ द्या, माझी इच्छा आहे की काय की गावे तुमचे गुण किती वर्णवावी थोरी. गुरुजींचं की गावे किती गुण त्यांची वर्णवावी थोरी, की गावे किती गुण त्यांची वर्णवावी थोरी, ऋण तुमचं फेडायाला जिंदगी अपुरी.
ऋण तुमचं फेडायाला जिंदगी अधुरी, ऋण तुमचं फेडायाला जिंदगी अधुरी.
गावे तुमचे गुण किती वर्णवावी थोरी, की गावे तुमचे गुण किती वर्णवावी थोरी, ऋण तुमचं फेडायाला जिंदगी अपुरी.
ऋण तुमचं फेडायाला जिंदगी अधुरी, ऋण तुमचं फेडायाला जिंदगी अधुरी.
की गावे तुमचे गुण किती वर्णवावी थोरी, ऋण तुमचे फेडायाला जिंदगी अपुरी. पप्पा, माझी काय इच्छा आहे? हा शिवम अजय वाणी तुमच्या काळजात राय, की हा शिवम अजय वाणी तुमच्या काळजात राय, हा शिवम अजय वाणी तुमच्या काळजात राय. कारण माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही, जीव गेला तरी साथ तुमची सोडणार नाही. कारण माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय.
माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझ्यासाठी चंदन गुरुच माझी येडा माय, माझी येडा माय.